श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सध्या बरेच व्हिडिओ मी तुम्हाला सांगत आहे, कारण मी ते स्वतः यूज करत आहे, मला त्याचा फायदा होत आहे आणि मी त्याच्यावर स्टडी आणि जास्तीत जास्त रिसर्च सुद्धा करत आहे, स्वतः वापरत आहे, मला त्याचा फायदा होत आहे असं वाटल्यानंतर मी तुमच्याबरोबर सुद्धा ते स्विचवर्ड्स असू देत, नंबर्स असू देत, मी ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. लक्षात घ्या, हे जे स्विचवर्ड्स आहेत हे इटालियन आहेत. याचं चॅन्टिंग म्हणजे हे तुम्हाला सतत बोलायचे आहेत. किमान दिवसातून एक चांट जो सांगेन तो एकावन्न वेळा तरी शांत बसून म्हणायचा आहे आणि तुमची इच्छा दोन तीन वेळा दिवसातून पॉझिटिव्हली बोलायची आहे. जसं आपण मंत्र जप करतो, आता आपल्या संस्कृतीमध्ये सगळ्यात जास्त महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राला आपण जास्त मानतो. वैभवलक्ष्मी सेवा, कुंचन सेवा याला आपण जसं जास्त मानतो, तसे इटालियन भाषेतले काही स्विच वर्ड्स असे आहेत जे खरंच पॉवरफुल आहेत, फक्त अजून ते सगळ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीयेत. आणि ते जर पोहोचले, जसं आपण जप करतो दोन्हीही करायचं, असं नाही की आपण हे करायचं आणि ते सोडून द्यायचं. आपल्या गुरूंची सेवा, आपल्या माता लक्ष्मीची सेवा, यासोबत तुम्हाला हे काय करायचंय, हे कुठली पूजा नाहीये किंवा कोणते वेगळे देव तुम्हाला घरात बसवा असंही मी सांगत नाहीये. काही नंबर यूज करा, काही शब्द बोला, यामुळे पॉवर वाढणार आहे तुमच्यातली, तुमच्यातली पॉझिटिव्हिटी वाढणार आहे. आणि मी थंबनेल सुद्धा असे टाकण्याचं कारण तुम्हाला सांगते की जेव्हा आपण एखादा पॉझिटिव्ह थंबनेल बघतो तेव्हा आपल्याला आतून पॉझिटिव्हनेस येतो. आता मी जर तुम्हाला आत्ता म्हटलं की हे करा, तुम्हाला लाखो रुपये मिळतील, तर तुम्हाला आतून जिज्ञासा होते की नाही हे मला करायचंय, मला हे केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण हा संदेश युनिव्हर्स पर्यंत पोहोचवतो की मला हे पाहिजे आहे म्हणजे पाहिजे आणि मी ते मिळवणारच किंवा मला ते मिळाले ऑलरेडी, त्यावेळेस युनिव्हर्स तुम्हाला भरभरून द्यायला बसला आहे. एक पट मागाल तर शंभर पट देईल, एवढी ब्रह्मांडामध्ये ताकद आहे, हे निश्चित आहे, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे. मात्र माझ्या अपेक्षा फार थोड्या आहेत. प्रत्येकाच्या अपेक्षा वेगवेगळ्या असू शकतात. कुणाला हजार रुपये हवे असू शकतात, कुणाला लाख, तर कुणाला करोड, तर कुणाला अब्जावधी व्हायचं असतं. प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात. तशी माझी माझी स्वतःची फार मर्यादित आहेत आणि ती लगेच पूर्ण होतात. जेव्हा मी हे स्विच वर्ड्स यूज करते किंवा मला इमर्जन्सी मनीची गरज असते तेव्हा मी हे नक्की नक्की ट्राय करते. तुम्हाला कर्जातून मुक्त व्हायचे असेल, तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल, व्यवसायात वाढ करायची असेल. आता काही जण म्हणतात आम्ही नोकरी करतो, आम्ही हाऊसवाईफ आहोत, आमचे कुठून पैसे वाढणार? तर तुम्ही नका विचार करू, ते युनिव्हर्सवर सोडा. युनिव्हर्सनं तुमच्यासाठी खूप काहीतरी विचार करून ठेवलेला आहे. फक्त तुम्हाला त्यांच्यापर्यंत काही शब्द, काही अंक, काही आपल्या पॉझिटिव्ह व्हाईब्स पोचवायच्या आहेत. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहेत की मला हे मिळालेलं आहे आणि मला हे मिळणार आहे आणि मी खूप आनंदी आहे. एखादं घर जर तुम्हाला घ्यायचं आहे तर तुम्ही बंगल्याचं सुंदर चित्र रोज इमॅनि इमॅजिनेशन करा. तुम्ही बघा क-, अगदी त्या घराच्या कलर सहित तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं तुम्हाला दिसेल. इतकी युनिव्हर्समध्ये ताकद आहे. फक्त इमॅजिनेशन करताना आपला ओरा क्लीन ठेवायचा, आपण स्वतः पॉझिटिव्ह राहायचं, सगळे टेन्शन एक पंधरा मिनिटासाठी दूर ठेवायचे. आणि हे जर सांगते स्विचवर त्याचा, अ, तुम्हाला चॅन्टिंग म्हणजे तुम्हाला सतत ते बोलायचे आहे. तुम्ही म्हणाल पटकन शब्द का सांगत नाही, एवढी लांबड का लावली आहे? कारण रिझल्ट येत नाही तेव्हा मला, अ, म्हणजे काही एखादा टक्का लोक बोलतात की ताई आम्हाला काहीच फायदा झाला नाही. अरे पण तुम्ही जर स्विच वर्ड किंवा अंक बोलताय आणि तुमच्या डोक्यात विचार चालू आहेत, मला ह्याचं कर्ज आहे, मला त्याचं कर्ज आहे, हे झाल्यावर होईल ना, किंवा कसं काय होईल, काय खरं नाही, असे जर विचार तुम्ही करत असाल तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. मात्र तुम्ही खूप पॉझिटिव्ह आणि छान आनंदानं हे स्विच वर्ड बोललात तर तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आता तुम्हाला ते दोन स्विच वर्ड सांगते. पहिला आहे मोहया टाझो. काय आहे पहिला? मोहया टाझो. मोहया टाझो इथं लिहून देते मी मराठीमध्ये. मोहया टाझो, मोहया टाझो हा तुम्हाला रोज एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. किती वेळा म्हणायचा आहे? एक्कावन्न वेळा मोहया टाझो म्हणायचा आहे. काही, अ, बोलण्यात आणि लिहिण्यात चूक झाली तर समजून घ्या, लिखाणात मी परफेक्ट लिहून देते तुम्हाला. आणि दुसरा शब्द आहे मेरी ओझा. दुसरा शब्द आहे मेरी ओझा. मोहया टाझो मेरी ओझा. एकदम म्हटला जास्त पॉवरफुल येईल. कसं म्हणायचं? मोहया टाझो मेरी ओझा, मोहया टाझो मेरी ओझा, मोहया टाझो मेरी ओझा, मोहया टाझो मेरी ओझा, मोहया टाझो मेरी ओझा. हे स्विच वर्ड्स जे आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड पैसा मिळवून देण्यास मदत करतात. जसं की मी तुम्हाला मागं पण बरेच शब्द सांगितलेले आहेत. आता होपोनोवरून प्रार्थनेवरून सुद्धा मला खूप कमेंट येतात की ताई त्याच्यावर पण व्हिडिओ करा. पण लक्षात घ्या, मी कुठलाही व्हिडिओ तुमच्या समोर तेव्हाच आणते जेव्हा त्याचे रिझल्ट मला येऊ लागतात. त्या प्रत्येक टेक्निक मी तुमच्याबरोबर शेअर करते ज्याचा फायदा मला होतो. आता मी जुम-, तुम्हाला जो मध्ये मिठाच्या बाटलीचा प्रयोग सांगितला होता त्याचा मला विदिन वन डे मध्ये फायदा झाला. मी लगेचच तिसऱ्या दिवशी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. तसाच आत्ता हे मोहया टाझो आणि मेरी ओझा, मोहया टाझो आणि मेरी ओझा त्याचा मला रिझल्ट येतो आहे, येत आहे म्हणून तुमच्या बरोबर मी हा शेअर केला. त्याचप्रमाणे शुक्र पर्वतावर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला चोवीस अंक आणि एट नाईन सेवन म्हणजे चोवीस आणि आठशे सत्त्याण्णव हा नंबर लिहायचा आहे. आठशे सत्त्याण्णव सुद्धा अंक तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा बोलायचा आहे. लक्षात घ्या, आपण फोनवर गप्पा मारतो, आपण इतरांबद्दल बोलतो, आपण वेळ वाया घालवतो, तो वेळ आपल्या प्रगतीसाठी, आपल्या कल्याणासाठी घालवाल तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. याच्या जोडीला तुम्ही जे मी तुम्हाला रोज सध्या सजेस्ट करते, मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट या तीनचा कॉम्बो ऑफरमध्ये घ्या. तीन ब्रेसलेट एकदम पती पत्नी यांनी तीन तीन म्हणजे सहा ब्रेसलेट तुम्हाला घ्यावे लागतील. अर्थातच एक वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पण एकदा घ्या, रेकी करून तुम्हाला देईन, तुम्ही ते स्वतः चार्ज करा आणि घाला. रोज अफर्मेशन म्हणजे रोज इच्छा बोला, कसा फायदा होतो ते सांगा. हे तीन ब्रेसलेट अवश्य घ्या, मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट. त्याचप्रमाणे कुणाला जर व्यसन असेल तर व्यसनमुक्ती ब्रेसलेट, नात्यांसाठीचं फिरोजा ब्रेसलेट आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी, विद्यार्थी चिडचिड करत असतील, विद्यार्थ्यांना काही त्रास होत असेल, अभ्यास लक्षात राहत नसेल तर त्यांच्यासाठी खास स्टुडंट ब्रेसलेट. हे सर्व ब्रेसलेट तुम्ही अवश्य आणि अवश्य घ्या. त्याच्यावर आत्ता अगदी छान सत्तर टक्केची ऑफर चालू आहे. लवकरात लवकर घ्या, कारण ऑफर बंद होईल लवकरात. जेवढ्यांना घ्यायचंय तेवढ्यांनी घेऊ घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, फक्त आणि फक्त मेसेज करा. अक्षरशः मला कॉलने नको केला आहे, मला कुणालाही ओरडायला जमत नाही, त्यामुळे मला ओरडायला लावू पण नका आणि मला ते जमतही नाही. मी कॉल रिसीव्ह केले की मला त्याच्यात पंधरा पंधरा मिनिटं माझे जातात आणि मग ऑर्डर का नाही पोचली असं तुम्हीच लोक परत म्हणता, त्यामुळे माझा वेळ घेऊ नका. जे काही फक्त आणि फक्त ह्याच्या बाबतीत, कशा बाबतीत, ऑर्डर बाबतीतच मेसेज करा. बाकी हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेमसाठी मी तुम्हाला व्हिडिओ करतेय. प्रत्येक सॉल्युशन म्हणजे प्रत्येक अडचणीवर मी तुम्हाला सॉल्युशन देतेय, त्यामुळे मी पर्सनली कुठलेही उपाय सांगत नाही. त्यामुळे कुणीही कृपया कॉल, मेसेज ह्याच्यासाठी करू नका. फक्त आणि फक्त ऑर्डरसाठीच तुम्हाला मेसेज करायचे आहेत. ही माझी कळकळून हात जोडून नम्र विनंती आहे, कारण ज्याला कॉल येतात, मेसेज येतात, त्यालाच कळतं की ते किती आपल्याला त्याच्यावर किती काम करावं लागतं. त्यामुळे एवढी तुमच्याजवळ अगदी प्रार्थना करते की नका कॉल करू, मी रिसीव्ह करणार नाही. तुम्ही जेवढे मेसेज कराल तेवढे मी बघेन, ते पण फक्त ऑर्डर संदर्भातल्या मेसेजला उत्तर येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.